जाणार का? मग आज अशा परिस्थितीमध्ये आपला नेता तिथं लढत असताना सहजपणे तुम्ही बोलता की आम्हाला काय मिळालं? अरे बाबा, पदं सगळीच तुम्ही घेतलीत ना. आणि अशा परिस्थितीमध्ये पदं घेऊन सुद्धा तुम्ही आज म्हणताय की साहेबांनी आम्हाला काय दिलं? तुम्हाला कदाचित पदं देऊन सुद्धा तुमची पोटं भरत नसतील, त्याला आम्ही काय करणार? साहेब आज जे काय लढत आहेत ते एका विचारासाठी लढत आहेत. साहेबांनी जर निर्णय आज घेतला की आता रिटायर व्हायचं तर ते करू शकतात, घेऊ शकतात. पण त्यांना माहिती आहे की साहेबांनी आज जर माघार घेतली तर आज जी काय प्रतिगामी विचाराची शक्ती आहे, भाजपची जी शक्ती आहे, ज्यांना महाराष्ट्रामध्ये गटागटामध्ये जाती धर्मामध्ये वाद निर्माण करून जी काय एक वैचारिक बैठक आपल्या या राज्यामध्ये बसलेली आहे तीच ती मोडून काढायची. आणि मग पवार साहेबांनीच माघार घेतली तर बीजेपीला खूप मोठा फायदा तिथं होऊ शकतो. म्हणून या वयामध्ये सुद्धा चौऱ्याऐंशी वयाचा युवक म्हणजे आदरणीय पवार साहेब हे लढत आहेत. त्यासाठी आपल्याला त्यांना पाठिंबा द्यायचा आहे, आपल्याला त्यांच्याबरोबर लढायचं आहे आणि या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढायचं आहे. ही गोष्ट आपण सर्वांनी ध्यानामध्ये ठेवायची आहे. आज काही कार्यकर्त्यांचा मेळावा नाही, मी खूप काही बोलून आपल्या सर्वांना वेळ तुमचा घेणार नाही, पण ही हा जो लढा आहे हा खूप मोठा आहे. आणि या लढ्यामध्ये जे लोक विचाराबरोबर लोकांबरोबर राहणार आहेत ते उद्याचे लोकांचे प्रतिनिधित्व करणारे लोक राहणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की बाबांनो मला जिल्हा परिषदचं सीट मिळेल का, मला तिकीट मिळेल का, मला पंचायत समितीचं मिळेल का, मला हे पद ते पद मिळेल का, तुम्हाला इथं मी लिहून देतो की हे जे काय चाललंय ना, भाजप ह्या नेत्यांचं ऐक ऐकून घेते, फक्त लोकसभेसाठी ऐकून घेते. एकदा लोकसभा झाली तर या लोकांची त्यांना काही जरूरत नाही, ह्यांना असंच सोडून देतील. आणि मग नंतर कदाचित पवार साहेबांकडे येऊन म्हणतील, पवार साहेब आमचं चुकलं, आम्हाला परत घ्या. पण साहेबांना आम्ही विनंती करणार, परिस्थितीमध्ये जर लोक म्हणजे ही लोक म्हणजे तुम्ही सर्वजण जर साहेबांबरोबर असाल, एका चांगल्या विचाराबरोबर असाल, तुम्ही लढला असला तर उद्या हे नेते येऊन जर आमचं चुकलं बोलणार असतील तर अजिबात त्यांचं ऐकू नका, त्यांचं काय समजून सुद्धा घेऊ नका. जे आज संघर्षासाठी लोकांबरोबर राहतील, साहेबांबरोबर राहतील, तेच भवितव्यामध्ये कोणी जिल्हा परिषद सदस्य असेल, कोणी आमदार असेल, कोणी खासदार असेल, कोणी पंचायत समिती सदस्य असेल. त्यामुळे ही जी काय ताकद आज या नेत्यांच्या मागे बीजेपी देत आहे ती फक्त लोकसभेसाठी देत आहे, कारण वरून आदेश आलेत की जास्तीत जास्त खासदार आपले निवडून आले पाहिजे. त्यामुळे आज तुम्ही बघितलं तर आज बीजेपीकडे खऱ्या अर्थाने ताकद असते, लोकमत असतं, जनमत असतं, तर त्यांनी कुटुंब फोडले नसते, पार्टी फोडल्या नसत्या. आज त्यांनी राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, आता काँग्रेस फोडायला लागले आणि काँग्रेसचे अजून काही लोक कदाचित त्यांच्याबरोबर जातील. पण हे का करावं लागतंय? कारण का त्यांचा विश्वास हा लोकांवर राहिलेला नाही, लोक आपले निवडून देतील का नाही असा प्रश्न त्यांना पडतोय. म्हणून हे सगळे खेळ त्यांनी सुरू केलेले आहेत. आणि हा सत्याचा खेळ आहे, फक्त सत्यासाठी आहे आणि काही प्रमाणात टेम्पररी राहणार आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपल्या या खेड तालुक्यामध्ये जे काही योग्य असं संघटन आपल्याला करायचं ते तुम्ही करा. लोकांना विनंती करा की घाबरतोय म्हणजे काय, कोणाचं कुठेतरी काहीतरी अडकलं असेल तर ठीक आहे, त्यांचं आपण समजू शकतो.
पण बाकी जे लोक आहेत त्यांना घाबरायचं कारण काय? अरे आम्ही घाबरत नाही, साहेब तिथे घाबरत नाही, हे पदाधिकारी घाबरत नाही, मग इतर लोकांनी घाबरायचं कारण काय? फक्त एकच या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करायची की जर आपल्या एखाद्या कार्यकर्त्यांवर अडचण आली तर तुम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहा आणि ती अडचण मोठी असेल तर आम्हाला सांगा, आम्ही तिथे येतो. पण हे जे काही दबाव तंत्र चाललंय ते कुठेही खपवून घेणार नाही. आणि दबाव तंत्र तेव्हाच केलं जातं जेव्हा लोकांवर विश्वास हा उडत असतो आणि मग दबाव तंत्राचा वापर करत, कारण सत्ता आल्यानंतर असं वाटतं की पोलीस आपलं ऐकतात, सगळे आपले ऐकतात, पण हे टेम्पररी असतं. जे आज ज्या पद्धतीने वागतात ते कायमस्वरूपी तसेच राहतात असं नसतं. वेळ काळ हा बदलत असतो. त्यामुळे पुढचा काळ हा आपल्या सर्वांचा काळ आहे. पण ह्यासाठी आजपासून आपल्या सर्वांना लढावं लागेल. एकवीस तारखेला साहेब आंबेगावला जाणार आहेत, त्यामुळे खेडमधूनच जातील, तर तिथं योग्य असा साहेबांचा सत्कार व्हावा यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावेत. आता साहेब येतील तर मला असं वाटतं की साहेब दुपारी साडेचार का साडेतीन वाजता सभा आंबेगावला आहे. मी साहेबांना सांगणार आहे अर्धा तास आधीच निघा, कारण मध्ये खेड येणार आहे आणि खेडची स्वाभिमानी जनता त्यांचा ज्या पद्धतीने सत्कार करेल तो सत्कार काही छोटा नसणार आहे. त्यामुळे साहेबांनाच आम्ही विनंती करणार थोडं लवकर निघा, कारण खेडमध्ये लोकच त्यांना सोडायचे नाहीत पुढं. अशा पद्धतीचा सत्कार तुम्ही सर्वजण कराल असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो. आंबेगावची लोक पण काय म्हणतात, बाहेरून अजिबात लोक आली नाही पाहिजे. देवदत्त निकम तिथं फार मनापासून प्रयत्न करत आहेत, लोकात जात आहेत, लोकांशी बोलत आहेत. मी त्यांना म्हणलो की काय कुठं ताकद लावायची तर सांगा, ते म्हणले अजिबात नाही, आम्हाला पन्नास हजाराची सभा करायची, ती फक्त आंबेगावच्याच लोकांची करायची. त्यामुळे मी फक्त त्यांना एवढीच विनंती केली की आमच्या खेडच्या काही पदाधिकाऱ्यांना तिथे यायचं असेल तर त्यांना येऊ द्या. तर ते म्हणाले नाही नाही, ते होणारच आहे, साहेबांवर प्रेम करणारे खेडची पण लोक आहेत, त्यांनी तिथं यावं. त्यामुळे मी असं म्हणणार नाही की लोक घेऊन तुम्ही तिथं जावा, पण आपले जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते असतील तिथं साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी, ते वातावरण समजून घेण्यासाठी, वातावरणामध्ये प्रेरणा घेण्यासाठी, कारण आंबेगावला एवढी मोठी सभा होणार असेल तर उद्या जाऊन चाकण या भागामध्ये सुद्धा आपल्याला अशा पद्धतीची सभा ही घ्यावी लागेल. त्यामुळे ते वातावरण समजून घेण्यासाठी, प्रेरणा घेण्यासाठी एकवीस तारखेला साडेतीन वाजता तिथं या. पण इथून साहेब जात असताना मी एवढंच विनंती करेल, लवकरात लवकर साहेबांना सोडा, ते तुम्ही सोडणार नाही, गर्दीच एवढी इथं झाली असेल, त्यामुळे तेवढी मी विनंती इथं करेल. असंच प्रेम, असाच विश्वास तुम्ही सर्वजण करा. हा काळ लढायचा आहे आणि आज आपण जर लढलो तर उद्याचा काळ हा आपल्या सर्वांचा आहे. कारण वेळ काळ सगळ्यांसाठी समान राहतो असं नाही, हा बदलत राहतो. अपना भी टाइम आएगा आणि हाच तो दोन हजार चोवीसचा टाइम आहे. आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने संतांच्या विचाराने आणि थोर व्यक्तींच्या विचाराने आपला लढा हा लढायचा आहे, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. खरंच मनापासून आनंद झाला. काल रात्री सांगून सुद्धा तुम्ही सर्वजण एवढ्या प्रेमाने इथे आलात.
यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि एकत्रित येऊन जे काही नियोजन तुम्हाला पुढचं करायचं आहे लोकसभेचं, हे सुद्धा तुम्ही सर्वांनी समजून घ्या. अमोल कोल्हेच आपले उमेदवार राहणार राहणार आहेत, ते इथून लढणार आहेत. ते सुद्धा त्यांच्यावर खूप मोठं प्रेशर आहे. त्यांना सांगितलं जातं तुला हे देतो ते देतो, तुला अजून कोणाचं ते काहीतरी काहीतरी करतो. म्हणजे हे आज म्हणजे तुम्हाला सांगतो, छोट्या छोट्या लोकांना वेगवेगळ्या ऑफर दिल्या जातात. अरे म्हणजे तुम्ही माणसं विकतच घेताय ना, तुम्ही पदाधिकाऱ्यांना विकत घेताय. आता विकणारे लोक विकले जाऊ शकतात, पण स्वाभिमानी मराठी माणसांना किती किती लोकांना तुम्ही विकत घेणार आहे? आणि स्वाभिमानी लोकांची संख्या हे नव्याण्णव टक्के आहेत. एक टक्के लोकांना तुम्हाला विकत घ्यायचं ते तुम्ही घ्या, त्यांच्याबरोबर तुम्ही काय करायचं ते करा, त्यांना बरोबर घेऊन तुम्ही पळा, पण आमचे नव्याण्णव टक्के लोक हे आमच्याबरोबरच राहणार आहेत असा विश्वास साहेबांचा आहे, असा विश्वास आमचा आहे. त्यामुळे लढायचं आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं, एवढंच इथं आपल्या सर्वांना सांगतो. तुम्हाला भेटून, तुमच्याबरोबर बोलून, तुमच्याशी चर्चा करून मला सुद्धा एक वेगळी प्रेरणा तिथं मिळाली आहे. आंबेगावला एकवीस तारखेच्या नियोजनासाठी तिथं एक बैठक लावलेली आहे, तिथं लवकरात लवकर मला पोचायचंय. आत्ताच खरं तर पोचायचं होतं दोन वाजता, पण आता इथं तुमचं प्रेम बघून थोडा उशीर झाला. पण आता सुधीरराव आम्हाला लवकर सोडतील अशी अपेक्षा करू. आम्हाला लवकर सोडा, साहेबांना केवढा वेळ घ्यायचा आहे तेवढा तुम्ही त्या दिवशी एकवीस तारखेला घ्या, एवढंच इथं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, हॅलो दादा.